तालुका आणि गाव पातळीवर ठराविक कालावधीत कालबद्ध पद्धतीने कामे पूर्ण करण्यासाठी शासनाने शंभर दिवस कार्यक्रमाचं नियोजन केलंय. या कार्यक्रमाची तालुका आणि गाव पातळीवर प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांनी दिल्या असून त्यांच्या अध्यक्षतेखाली आज समन्वय सभेचं आयोजन जिल्हा परिषद येथे करण्यात आलं होतं. गाव पातळीवर शासनाच्या वतीने राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी आज वेरूळ सभागृहात समन्वय सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या समन्वय सभेमध्ये मुख्य कार्यकारी तथा प्रशासक अंकित यांनी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेअंतर्गत घरकुल, रमाई, शबरी, मोदी आवास योजना, स्वच्छ भारत मिशन, घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन, ओडीस प्लस जल जीवन मिशन अंतर्गत वैयक्तिक नळ जोडणी, केंद्र शासनाच्या संकेतस्थळावर अपलोड करणे, पाणी गुणवत्ता कार्यक्रम, आरोग्य पंचायत कर वसुली, पाणीपट्टी वसुली, सामान्य प्रशासन, मुख्यमंत्री शंभर दिवस कार्यक्रम, ई ऑफिस, ग्राम सुरक्षा यंत्रणा, ग्रामपंचायत कर वसुली, संत सेवालाल महाराज बंजारा तांडा वस्ती समृद्धी योजना, कृषी, समाज कल्याण, महिला बाल कल्याण, रोहयो, शिक्षण प्राथमिक माध्यमिक नियोजनाचा सविस्तर आढावा घेतला असून शासकीय योजनांची गाव पातळीवर जनजागृती करावी, शासकीय कर्मचाऱ्यांनी आपल्या दैनंदिन कामात अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेल्या ए आय प्रणालीचा वापर करावा, कार्यालय क्षेत्रीय भेट अभिप्राय संदर्भात जिल्हा परिषदेच्या वतीने मोबाईल ॲप तयार करण्यात आले आहे. या ॲपचा उपयोग करून तपासणी सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांनी दिल्या आहे. समन्वय बैठकीत जिल्हा परिषदेचे सर्व विभाग प्रमुख, प्रकल्प संचालक उपस्थित होते.